फुला फुलांच्या
बांधून माळा, फुला फुलांचा बांधून माळा.
मंडप.
नमस्कार मंडळी, नवीन Vlog मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचा व्लॉग पुन्हा एकदा असणार आहे लग्नाचा, पण यावेळीचं लोकेशन वेगळं आहे, लग्न ज्यांचं आहे ते दोघं वेगळे आहेत. लग्नासाठी मी आले आहे दादरला. इथे अंकिता आणि अक्षयचं लग्न आहे. अंकिता म्हणजे शृंखलाच्या बिल्डिंगमध्ये राहते, पण एक दोन भेटीमध्येच आमची इतकी छान मैत्री झाली. आज मी आणि स्नेहा कासुर्डे आम्ही दोघी तिच्या लग्नासाठी आलोय. काय काय घडतंय, आदल्या दिवशीची पण जी काही मेहंदीच्या वेळची धमाल आहे, सगळं तुम्हाला दाखवते. व्लॉग पूर्ण बघा. चला.
माझं पण तेच होतं.
बापरे, oh my God.
अभिनय केवढा तो.
केवढा तो अभिनय प्रोफेशनल आहे एकदम.
छान दिसते अंकिता.
Thank you.
Mehndi वगैरे दाखव जरा व्हिडिओ.
Mehndi दाखवू थांब जरा.
येस, मी बघा,
Back side is more important.
powder हाताला लागलेली आहे. हम्म. त्याचं क्लोज जवळ आहे, हा क्लोजअप कर.
भोईरांची सून आणि हे काय लिहिलंय, अक्षयची नवरी.
अक्षयची नवरी.
आणि ही engagement ring का?
आई बाबांचं काही नाही.
ही engagement ring आहे, माझी चॉईस आहे.
येस. नाही.
छान बनवलं. हा, छान आहे.
Nail art
नाही, हा.
nails by Neha.
तर थेट अलिबागवरून अंकिताच्या मेहंदीच्या कार्यक्रमासाठी, म्हणजे ॲक्च्युली का ते पण सांगते मी तुम्हाला. मी पोहोचलो होते लक्ष्मी कॉटेजला, म्हणजेच शृंखलाच्या घरी. अंकिताच्या लग्नातल्या ज्या बाकीच्या म्हणजे करवल्या किंवा सायडर्स असे जे असतात, तर त्यांच्या मेहंदीसाठी माझी जी मैत्रीण म्हणजे आमची कलिग जी आहे स्नेहा कासुर्डे, सातारकर स्नेहा व्लॉग्सची ओनर, तिला ऑर्डर मिळाली होती. आणि मी तिला ना आम्ही खूप आधीपासून ठरवलेलं की आपणच जायचं. आणि मी पण तिला म्हटलं होतं की मी मला मेहंदी येणार नाही फार, पण मी बोटं रंगवायला तुझ्याबरोबर येते, कारण एकतर अंकिताने बोलवलेलं होतंच आणि दुसरं म्हणजे मी म्हटलं तेवढाच आपला व्लॉग पण होईल जरा छानपैकी. त्याच्यामुळे मी आणि स्नेहा गेलो. स्नेहा माझ्या आधी गेली, मी अलिबागवरनं थेट शृंखलाकडे गेले. आणि शृंखला मॅडमचा पाहुणचार खास बघा, व्हिडिओमधला सगळ्यात मेन हायलाईट. शृंखलाने छान, बरं हा मेन्यू पण आम्हीच सांगितला होता हा तिला. जेवण झालं, त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ना पन्हं दिलं, इतकं छान. आणि शृंखला आणि सागर त्यांचा पण असा आंब्यांचा वगैरे बिझनेस आहे ना, तर घरात आंब्याच्या पेट्या होत्याच आणि त्याच सगळ्या छान छान सुगंधासह आम्ही पन्हं पण प्यायलो.
काय आहे? पण आहे याच्यात तुला कमी पाहिजे तर कमी.
Very taste.
हा.
मग ते कॉकटेल होईल वहिनी, नका पिऊ. ते तर ते हे
बघू ते ग चालतं सगळं.
थोडीशी दाखव. बघ, खूप सुंदर काढली आहे.
डेंजर.
हां,
एवढं होतं ना, मी नाही पिणार.
मी वरून पिणार आहे कोणाला
येस येस, पूर्ण झाल्यावर दाखवतेच तुम्हाला. आणि मेन गोष्ट बघा, मी पण बोट रंगवली,
एक बोट रंगवली.
त्याची क्लिप पुढे ऍड करूया आपण.
पुढे क्लिप दाखवते. मेहंदी रंगवताना ना खाली या ढोल ताशांचा आवाज यायला लागला आणि म्हणून मी खाली आले. तर मी बघितलं की अंकिताच्या भावाने आणि त्यांच्या सगळ्या म्हणजे नातेवाईकांनी असं मिळून ना त्यांच्यासाठी ढोल ताशे वगैरे आणले होते. आणि पुण्यवचनासारखा कार्यक्रम ह्यांच्याकडे आदल्या दिवशीच करतात, तर तेव्हा हे सगळे ढोल वगैरे वाजवून एन्जॉय करत होते. तर आपण पण बघूया.
बांधून माळा फुला फुलांचा बांधून माळा.
यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्रैलोक्यसंपदाय सुमूलेकाय विघ्नते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे त्मनः सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलम ईश्वरदेस्तु मंगल भगवान शिवं हर ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते कात्यायनी नमोस्तु नमो देवताभ्यो नमः नमो भवाय नमो नमः शिवाय हर ओम नमः शिवाय नमः देवताभ्यो नमः। पाणी तीन पाच वेळा पाणी. वेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिकां क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया गंडकीं पूर्णा पूर्ण जले समुद्र सरितां दैवे सदा वंदितां दैवे सदा पूजिता। ओम गंगा माता देवताभ्यो नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओ ओम श्री गंगा माता देवताभ्यो नमः। सकल पूजनार्थे गंध अक्षत बिलपत्रं समर्पयामि। अगरबत्ती वनस्पति सोपेत गंधात धूपोत्तमं अग्रे सर्व देवान् धूपं दर्शयामि। ओम श्री गंगा माता देवताय नमः। हर आत्मानम अनुमुक्त फलपित्यर्थ दुरित क्षयद्वारा सहकुटुंबाना स्थैर्य क्षेम विजय अभय आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ अर्थ काम मोक्ष संतती संपत्ती यश कीर्ती शुभ लाभ ज्ञान द्विस्पाद चतुष्पाद प्राणांना सुख लाभार्थ सर्व अरिष्ट दोष निवारणार्थ शिवद्वैत चिसवका अंकिता हिच्या शुभ विवाह कार्य तिथ्यर्थे मंडप स्थापना तिथ्यर्थे तसेच मुहूर्त मेढ पूजा
आत्मानं अनुमुक्त फलपित्यर्थ दुरित क्षयद्वारा सहकुटुंबाना स्थैर्य क्षेम विजय अभय आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ अर्थ काम मोक्ष संतती संपत्ती यश कीर्ती शुभ लाभ ज्ञान विस्पाद चतुष्पाद प्राण्यांना सुख लाभार्थ सर्व अरिष्ट दोष निवारणार्थ शिवदत्त चिसौका अंकिता हिच्या शुभ विवाह कार्य प्रीत्यर्थे मंडप स्थापना प्रीत्यर्थे तसेच मुहूर्त मेढ पूजा.
हर ओम नमः शिवाय नमः।
अँड नाव टाळा, अंकिता आणि अक्षयच्या लग्नातच आपण थेट पोहोचलोय. मेहंदीचा कार्यक्रम वगैरे उरकून मी घरी गेले, त्यानंतर ऑफिसला गेले. ऑफिसवरनं थेट आम्ही ह्या दोघांच्या लग्नाला गेलो. आम्हाला उशीर झाला, लग्न लागलं होतं त्याच्या आधीच. आणि आता हे फेरे वगैरे सुरू आहेत.
कशी दिसतेय मी सांगा कमेंट बॉक्स.
छान, खूप सुंदर. फिरून फिरून दाखव जरा साडी नीट, केस बघू
आरीवर केलेला ब्लाऊज आणि
आणि मेन मेहंदी दाखव. येस, हे विसरलेलं.
आर्ट आर्टिस्ट.
हा, तुम्ही पण छान दिसताय. व्हिडिओ मध्ये तेच वहिनी छान, सागर छान छान, सगळे छान दिसते. आम्ही हरवलेलो. सगळ्यांची भेट घेऊन आम्ही पहिले गेलो जेवायला. जेवणाच्या आधीच इथे ना पाणीपुरी काउंटर होता हॉलमध्येच. सो आम्ही प-, पण तिथे खूप रांग लावायला लागली. <laughs> त्याच्यानंतर तिथे खाल्लं आणि, अ, मग मी आणि स्नेहा जेवायला गेलो. आम्ही हाफ डे घेऊनच आलो होतो, त्याच्यामुळे आत्ता जाताना निवांत होतं. स्नेहाची रिॲक्शन ऐका बरं.
हापूस फ्लेवर आहे, हापूस.
ते स्नेहा मॅडम सातारच्या असल्यामुळे त्यांना हापूसबद्दल जरा वेगळेपणा वाटतो. आणि आता जेवण बघूया. प्रचंड जेवण आहे आणि छान छान दिसत आहेत आयटम वगैरे. बघा, भारी आहे. मी मिक्स मॅच दाखवते तुम्हाला. अं, हिने जास्त चायनीज आयटम घेतला नाही आहे. भात, डाळ, सॅलेड, हे चायनीज आहे. माझ्या इकडे इथे हे असे आयटम स्टार्टर्स आहेत, भाज्या आहेत, डाळ, नूडल्स आहेत, भरपूर काय काय आहे. चला हा. एकदम चौफेर दृष्टी. आता तुम्ही पाहिलं ते शृंखला सागरचं फोटोशूट आणि हे अंकिता अक्षयचं लग्नाआधीचे वगैरे जे सगळे फोटोज आहेत ना ते एकत्र करून असं त्यांनी, अ, लग्नाच्या हॉलमध्ये प्री वेडिंगचे वगैरे फोटोज असे लावले होते. आम्ही जेवून थोडा वेळ बसलो, कारण जेवण इतकं छान होतं की आम्हाला <laughs> सुस्ती आली होती. आणि नंतर गिफ्ट द्यायला गेलो. ह्या आहेत अंकिताची आई. त्या मला ना स्पेशली सांगतायत की बघ मी आज जरा वेगळ्या पॅटर्नने तयार वगैरे झाले, त्याच्यामुळे त्यांची साडी वगैरे दाखवतायत. काकू पण खूप छान दिसत होत्या, सगळे जण म्हणजे एकदम सिम्पल पण तरी खूप सुंदर दिसत होत्या. बरं, आता लग्नातला मेन पार्ट रुखवत. आगरी पद्धतीचं लग्न मी पहिल्यांदाच बघितलं आणि त्याच्यामुळे तिथल्या रुखवतातले जे वेगवेगळे आयटम होते ते पण मी तुम्हाला दाखवते. अशी ना सग-, सगळ्यात आधी फळं ठेवली होती, नारळ म्हणजे शहाळी, अ, ननस, फणस हे अ, वाट्या ह्या चांदीच्या आहेत वाटतं. हे जाम जे कोकणात प्रसिद्ध आहेत, अलिबाग वगैरे बाजूला, आमच्याकडे पण मिळतात म्हणजे. त्याच्यानंतर ही पत्रिका त्यांच्या लग्नाची. आणि अ, हे ना असे छान काय म्हणतात त्याला, तो भातुकलीच्या ह्याच्यातले कसे छोट्या छोट्या गोष्टी असतात तशा फार सुंदर सजवून ठेवलेलं आणि ते खूप छान दिसत होतं. मागे तुम्ही जे बघताय ना ते सूप असतं ना, सुपावर केलेलं पेंटिंग आहे. एका ठिकाणी, अ, विठ्ठल रुक्मिणीचं आहे आणि एकीकडे मला वाटतं, अ, गणपती बाप्पाचं होतं. त्याच्यानंतर खायच्या वेगवेगळ्या हे जिन्नस आहेत, हे खोबऱ्यापासून बनवलेलं, अ, कासव आहे. आणि, अ, त्याच्यानंतर हे मला वाटतं थर्माकॉलने बनवलेलं आहे. आणि ह्या ह्याला काय म्हणतात, फेण्या की पापड वाटतं, आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे अक्षय अंकिता शुभविवाह वगैरे वगैरे. हे निरांजन वगैरे त्याची वाटी, हे नारळाच्या वाट्या ज्या असतात खोबऱ्याच्या आपल्या वाट्या त्याच्यापासून बनवलेला तबला. त्याच्यानंतर हे खूप इंटरेस्टिंग आहे, हे बघा, हे मराठी सगळे महिने आहेत आणि त्याच्या त्या महिन्यांची वैशिष्ट्य असं एक कॅलेंडर म्हणू शकतो आपण मराठी महिन्यांचं, ते दिलेलं आहे. हा ना ब्रेड किती छान वेगळंच काहीतरी वाटतंय ना, असं वाटतंय म्हणजे मगर वगैरेच्या शेपमध्ये बनवलंय. ह्या त्या करंजा पुडाच्या असं म्हणतात तसं. ह्या खोबऱ्याचे कलिंगड आहेत हे, म्हणजे खोबऱ्याला रंग फूड कलरिंग वगैरे वापरून ते असे कलिंगड बनवलेत. हे माझ्या मते थर्माकॉलचंच आहे. त्याच्यानंतर तिला केळवणाला हा एअर फ्रायर मिळाला होता, हे मी ऐकून आहे. हे सुद्धा खोबऱ्याचंच आहे. इथे चहा, साखर, कॉफी, त्याची अशी कटलरी आयटम ते सगळं आहे. हा ही मला वाटतं मेकअप बॅग आहे. आणि असं खूप सुंदर रुखवत तयार केलेलं होतं, सजवलं होतं. बरं, असं झालं अक्षय आणि अंकिताचं लग्न. माझ्या ब्लॉगच्या नजरेतून जे दिसलं ते तुम्हाला दाखवलं. बाकी शृंखलाने, त्याशिवाय, अ, तिचे अंकिता पण स्वतः तिच्या चॅनल म्हणजे तिच्या इंस्टाग्रामवर वगैरे फोटोज वगैरे दाखवते, त्यात पण सुंदर सुंदर या लग्नाचे सगळे क्षण टिपले गेलेले आहेत. शृंखलाचा ब्लॉगसुद्धा नक्की बघू शकता. आणि, अ, येस, दोघांनाही, अंकिता आणि अक्षय, तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं तुमच्या लग्नाला येऊन. आणि मेन गोष्ट म्हणजे अंकिताला मी thank you म्हणेन की अगदी मी म्हटलं तसं अगदी दोन तीन भेटींमध्ये ती इतकी पटकन कनेक्ट झाली आणि I know की तिचा हाच स्वभाव असल्यामुळे ती सासरी पण लगेच सगळ्यांची मनं आता ऑलरेडी तिने जिंकलेली असतीलच. आणि अंकिताच्या लग्नात ना विशेषतः तिच्या सासरची मंडळी इतकी हौशी आहेत, त्यांनी खूप छान छान डान्स वगैरे केले आहेत. मी त्याचंही व्हिडिओ काढून ठेवला आहे. I hope मी तुम्हाला त्या व्हिडिओ पुढच्या क्लिपमधनं, पुढच्या व्लॉगमधून दाखवीन. तुर्तास इतकंच. आणि तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लवकरात लवकर आता पाच हजार सबस्क्रायबर्ससुद्धा पूर्ण करायचे आहेत. आणि येस, पुढचा व्लॉग येईपर्यंत बघत राहा. Bye bye.